नमस्कार दर्शक हो, कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह TV news चॅनलच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह TV news.
जय महाराष्ट्र.
दादा, तुम्ही थोर मनाचे दिलदार, दानशूर, विचारवंत व्यक्तिमत्व आहात. सामाजिक धार्मिक कार्य करणारे तुम्ही एक खंबीर नेतृत्व आहात. जगामध्ये काही माणसे जन्माला येतात ते आपल्या व्यक्तिमत्वाने उत्तुंग कर्तृत्वाने समाजामध्ये आपली उज्ज्वल परंपरा उमटवतात आणि जनकल्याणाचं कंकण हाती बांधून गोरगरिबांच्या प्रगतीसाठी तुम्ही आज निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभे आहात. तर त्या अनुषंगाने हे राजगुरुनगर हे हुतात्मांचे पदस्पर्शाने पुण्य झालेली मातृभूमी आहे. या ठिकाणी पाण्याची समस्या असेल, पर्यटन स्थळाची समस्या असेल किंवा वाहतूक कोंडीची समस्या असेल आणि आज सर्वसामान्यांच्या घराला खिशाला पन्न परवडणारे कर भाडं वाढलेलं आहे. त्या अनुषंगाने आपण निवडणुकीच्या रिंगणासाठी सर्वसामान्य गोरगरिबांच्या हितासाठी आपण काय प्रेरित कामगिरी करणार आहात?
नक्कीच जो कर आकारणी जी काही वाढलेली आहे राजगुरुनगर शहराची, त्याच्यात महत्त्वाचं म्हणजे ती तिप्पट झालेली आहे. आता पूर्वीच्या करापेक्षा ही कर आकारणी तिप्पट झाली आहे व ती कमी करण्याचा सगळ्यात जास्त जास्त प्रयत्न माझा तेच राहणार आहे की ती कर आकारणी मला पुन्हा पूर्ववत आणण्यासाठी मी शिंदे साहेबांशी पहिले जेव्हा आम्ही भेटलो तेव्हा त्यांच्याशी बोलणं पण केलं आहे व ती नक्कीच त्यांनी मला शब्द पण दिलेला आहे की जर आपलं काम होते, जनतेने तुला निवडून दिलं तर मी नक्कीच त्याचं तुला काही ना काही म्हणजे जास्तीत जास्त कर कमी करण्याचा प्रयत्न मी करीन तुझ्याकरता 100% शहराकरता राजगुरुनगर.
बरं साहेब, तुम्ही 80% समाजकार्य करणारी व्यक्तिमत्व आहात आणि राजकारण हे फक्त 20% करणारे नेतृत्व आहात, कारण तुम्ही युवा तरुण तडफदार नेतृत्व आहे आणि तुम्ही गरिबाच्या मुळाशी जाऊन समाजकार्य करणारे एक व्यक्तिमत्व आहात.
हो.
त्या अनुषंगाने उद्या होऊ घातलेल्या निवडणुकीच्या माध्यमातून आलेले आहे की निवडणुकीचं बिगुल वाजल्यामुळे रान तापू लागले, त्या अनुषंगाने आपण ह्या तमाम मतदार बंधू भगिनींना काय आव्हान करणार आहात?
काही नाही, जे रखडलेली कामं आहे, जे पाणी प्रश्न आहे किंवा लहान मुलांसाठी गार्डन आहे किंवा जो STP plan आपला अर्धवट आत्ता त्या अर्धवट अवस्थेत पडू नये किंवा नदी घाटाचा जो प्रश्न आहे, हे सगळे बरेचसे असे आणि बाकी बरेचसे छोटे मोठे मुद्दे, कराचा विषय, कर कमी करण्याचा, हे सर्व मुद्दे मी ह्या सर्व मुद्द्यांवर अभ्यास करून लवकरात लवकर ते कमी करून काही कर आकारणी असो किंवा रखडलेली कामं असन किंवा गार्डन असन, पार्किंग व्यवस्था असन, ह्या सगळ्यावर मी 100% प्रयत्न करून ते निर्णय माझ्या पद्धतीने घेऊन मी ते अंमलात आणणार आहे.
बरं साहेब, आता खेडवासियांच्या मनामध्ये एकच नारा आहे, खेड तालुक्यात भगवे वारे आणि शिंदे साहेबांचे शिष्य सारे.
हो.
तुम्ही नेता नव्हे गुंडाळ साहेब, तुम्ही एक कार्यकर्ता म्हणून काम करता.
कार्यकर्ता.
तर त्या अनुषंगाने आज या सर्वसामान्यांना तुम्ही कशा पद्धतीने न्याय देणार आहात?
हो. मी गेले 35 वर्षापासून शहरात सामाजिक कार्य करत आहे व राजकारण काय माझा जास्त हेतू नाही आहे, पण शक्यता तर मी समाजकारणातनंच मोठा झालेलो आहे व लोकही मला त्या दृष्टिकोनातनं पाहतात आहे व मी त्याला न्याय द्यायचा 100% प्रयत्न करणार आहे.
बरं साहेब, ऐतिहासिक, सांस्कृतिक, सामाजिक परिवर्तनाच्या विद्येचे माहेरघर असणाऱ्या पुणे जिल्ह्याच्या उत्तरेकडील वैभव संपन्न तालुका म्हणजे हा खेड तालुका आहे. या खेड तालुक्यामध्ये ग्रामीण डोंगराळ भाग आज या ठिकाणून आज या ठिकाणी तहसीलदार कचेरी असेल, कोर्ट असेल किंवा पोलीस स्टेशन असेल, परंतु या ठिकाणी सुलभ शौचालय व्हावे या अनुषंगाने आपण काय प्रयत्न ते काम करणार आहात?
नक्कीच नक्कीच. बऱ्याचशा जागा मिळत न उपलब्ध नसल्यामुळं ते बरीच रखडलेली कामं आहेत ही, पण आता त्यासाठी जागा उपलब्ध करून नक्कीच ते सर्व आपण सगळ्यांची सुविधा, सगळ्या सुविधा पूर्ण करून सगळ्यांना सोयी सुविधा देण्याचा प्रयत्न करणार आहोत.
सर, आपलं नाव सांगा ना.
मंगेश वसंतराव गुंडाळ.
बरोबर. साहेब, शिंपल्या अनेक असतात पण मोती मात्र एखाद्या शिंपल्यामध्ये असतो. आणि साहेब, तुमच्या अंतरी असलेल्या उत्तम विचारांचे मोती आज प्रेरित झालेले आहेत आणि सर्वसामान्य गोरगरिबांच्या कथा, व्यथा आणि त्यांचे मार्ग, प्रश्न मार्गी लागावेत म्हणून तुमची एक तळमळ, धडपड आणि जिद्द, चिकाटी, तन आणि मन धन चालू आहे. त्या अनुषंगाने उद्या होऊ घातलेल्या नगर परिषदेच्या माध्यमातून तुम्ही जर आता उद्याच्या होऊ घातलेल्या मायबाप जनतेने तुमचं पाऊल पुढे जाऊन जर तुम्हाला यश प्रदान झाल्याच्या नंतर पहिली भूमिका तुमची काय असणार आहे?
पहिली भूमिका माझी पाणी प्रश्न सोडवायची असणार आहे, जो आता दिवसाआड चालू आहे व दिवसाला रोजच्या रोज पाणी मिळलं पाहिजे, शहराला मुबलक पाणी पुरवठा झाला पाहिजे व तो शुद्ध पण असला पाहिजे व तो जास्तीत जास्त त्याच पाणी प्रश्नावरच सगळ्यात पहिला आहे. कारण मी फिरलोय राजगुरुनगर शहरात गेले 1.5 वर्ष मी फिरतोय, 1.5 महिना, सॉरी, 1.5 महिना फिरतोय, तर 1.5 महिन्यात मला असं जाणवलं महिलांकडून सगळ्यात पहिली समस्या ही पाण्याचीच आहे.
सर धन्यवाद, अभिनंदन. कारण पाणी हे जीवन आहे, पाण्याशिवाय माणूस जगू शकत नाही आणि आपलं आरोग्य आपल्या हाती, म्हणून तुमचं पहिली ठोस भूमिका आणि पहिलं पाऊल तुमचं पाण्यावरती राहणार आहे, करावरती राहणार आहे. कारण सर्व शोषणमुक्ती समाज व्यवस्थेसाठी शेतकऱ्याची दुर्दशा संपली पाहिजे, लाखाचा पोशिंदा स्वतःच्या पायावरती उभा राहिला पाहिजे आणि त्याच्या मुलाबाळांचं जीवन भवितव्य घडवण्यासाठी त्याला पहिले ते महागाई असेल, बेरोजगारी असेल आणि कर असेल हा संपुष्टीत आणावा म्हणून तुमची एक जिद्द आणि तुम्हाला काय केलेलं आहे की शिंदे साहेबांनी एक आश्वासन नसून एक विश्वास संपादन केलेला आहे आणि त्या अनुषंगाने तुम्ही पुढचं पाऊल टाकलेलं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. घोडके पत्रकार, महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज.
नमस्कार.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज.